नमस्कार, मराठमोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. सकाळच्या नाश्त्याला आपण छान असा डोसा, इडली, आप्पे सगळं खात असतो, सगळ्यांना ते आवडत असतं. पण परफेक्ट असं डोसा गाडीवरती ज्या पद्धतीने डोसा बनवला जातो तसाच आज आपण साऊथ इंडियन पद्धतीने सगळ्या रेसिपी इथे बघणार आहे. उडुपी सांबर मसाला, ताजा मसाला बनवून सांबर कसं बनवायचं आहे, चटणी आपल्याला हिरवी कशी बनवायची आहे आणि साऊथ पद्धतीने तडका देऊन डोश्याची भाजी कशी बनवायची हे सगळं आपण एकाच रेसिपीमध्ये बघणार आहे. त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करू. आता इथे सगळ्यात पहिलं प्रमाण खूप महत्त्वाचं असतं. तांदूळ जास्त झालं तर डोसा वातड होतो आणि डाळ जास्त झाली तर डोसा असा खुसखुशीत न लागता कडक होतो. प्रमाण कसं घ्यायचं आहे, रेशनचं तांदूळ घेते, तुमच्याकडे उकडीचं तांदूळ असेल तर बेस्ट, नसेल तर रेशनचं तांदूळ चालतं. एक वाटी घेतलेली आहे, त्याच वाटीने आपल्याला 3 किंवा 3.5 वाट्या आपल्याला इथे तांदूळ मोजून घ्यायचे. स्वच्छ तांदूळ 4-5 पाण्याने स्वच्छ धुवून चोळून धुवून घ्यायचे. डाळ तांदूळ आपल्याला इथे वेगवेगळं भिजत घालायचं आहे, हे प्रमाण मात्र लक्षात ठेवायचे, ही स्टीप लक्षात ठेवायची. आता आपण इथे 3.5 वाट्या एवढं आपण रेशनचं तांदूळ घेतलं होतं, त्याच वाटीने आपल्याला फूल गच्च भरून सफेद उडदाची डाळ घ्यायची. अर्धा चमच्यापेक्षा थोडंसं जास्त मेथीचे दाणे घालायचे आणि डाळसुद्धा चांगली चोळून आपल्याला 3-4 पाण्याने इथे धुवून भिजायला ठेवायचे. आता भिजवायचं आहे किती, तर आता थंडीचं वातावरण चालू आहे, त्यामुळे डाळ आणि तांदूळ दोन्ही 10 ते 12 तास आपल्याला एवढं भिजवून घ्यायचं आहे. उन्हाळ्याचे दिवस असेल तर आपण तेवढा वेळ भिजवत नाही, पण थंडी चालू असेल तर मात्र एवढा वेळ भिजायला ठेवायचं. आता 10-12 तासानंतर ना दोन्ही पाणी उपसून घेतलेले, पाणीवरचं काढून घ्यायचं आहे. इथे डाळ आणि तांदूळ अजिबात धुवून घ्यायचं नाही. आता डोसा असा खुसखुशीत येण्यासाठी छान त्याला असं एक कलरचं रेश येण्यासाठी ज्या वाटीने डाळ तांदूळ आपण घेतलं होतं तेवढीच वाटी भरून आपल्याला पोहे घ्यायचे आणि पोहे स्वच्छ धुवून 5-1 मिनटं पोहे थोडेसे पाणी घालून भिजायला ठेवायचे. नंतर ना सगळ्यात पहिलं आपल्याला इथे घालायचे डाळ आणि पोहे दोन्ही एकत्र घालायचे आणि हे मिक्सरला वाटून घ्यायचे. वाटत असताना डाळीमध्ये जास्त पाणी घालायचं नाही, म्हणजे डाळ व्यवस्थित वाटली जाते. तर दोन्ही वेगवेगळं आपण इथे वाटून घेतोय.
सगळ्यात पहिले आपण डाळ इथे वाटून घेतोय. आता जर तुम्हाला यामध्ये पोहे नसेल घालायचे तर दुसरी एक स्टेप तुम्ही इथे वापरू शकता. भात एकदम मऊसूद शिजून घ्यायचा आणि भात यामध्ये घातला तरी चालेल. त्यानंतर ना जसं आपण डाळ वाटून घेतली त्याच पद्धतीने आपण इथे तांदूळसुद्धा बारीक असं मिक्सरला वाटून घ्यायचे. आता दोन्ही वाटल्याच्या नंतर ना यामध्ये 2 चमचे एवढं मीठ घातलेले. मिठाचं प्रमाण किती घालायचं आहे तर 2 चमचे मी इथे मीठ घालून घेतलेले. आता मीठ घालून घेतलं की एकाच दिशेने आपल्याला साधारणतः 10 मिनटं तरी ते चांगलं फास्टरित्या म्हणजे जोरात जरासं हलवत राहायचं आणि नंतरनं झाकण ठेवायचं. वरनं एक कॉटनचा गच्च कपडा घालायचा आणि रात्रभर आपल्याला हे परमिटेशन करायला ठेवायचं आहे. रात्रभर ठेवलं होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही इथे बघू शकताय पीठ किती व्यवस्थित फुगलं गेलेलं आहे. तरी मी पातेल्यातलं पीठ बाजूला काढून ठेवलं होतं. 2 पातेल्यांमध्ये मी पीठ परमिटेशन करायला ठेवलं होतं. एका पातेल्यामध्ये ठेवलं असतं तर उतू गेलं असतं, म्हणून 2 पातेल्यांमध्ये मी पीठ ठेवलं होतं. दुसऱ्याही पातेल्यामध्ये असंच पीठ वरती फुगून आलेलं आहे. आता इथे पीठ जास्त परत एकदा फेटायचं नाही, फक्त त्यातली थोडीशी हवा काढायची आणि झाकून साईडला ठेवून द्यायचं. आता पुढची तयारी जी असते, डोसा म्हटलं की सांबर येते, बटाट्याची भाजी येते, चटणी येते. अर्धी वाटी इथे मी तुरीची डाळ घेतली, स्वच्छ धुवून घ्यायचं. त्यामध्येच हळद, मीठ, थोडंसं लाल तिखट, तेल, हिंग घालून घ्यायचं आणि चांगल्या 5-6 शिट्ट्या करून डाळ मऊसूद शिजवून घ्यायची. भाज्या मात्र सांबर बनवताना मोजक्याच घालायच्या. एकतर तुम्ही लाल भोपळा घालू शकता किंवा दुधी भोपळा, आणि त्यानंतरनं शेवग्याची शेंग घालायची, मेथीचे दाणे, बेडगी मिरची, हे एवढंच घ्यायचं, कांदा टोमॅटो बस, याच्यापेक्षा जास्त भाज्या नाही घ्यायच्या. आता आपण इथे सांबर मसाला बनवून घेतोय. त्यासाठी काय लागणार आहे, थोडंसं खोबरं घ्यायचं आहे, 2 चमचे धने घ्यायचे, जिरे घ्यायचे, बडीशेप घ्यायची आहे, खडा मसाला आवर्जून घ्यायचा आहे, 2-3 बेडगी मिरच्या यामध्ये घ्यायच्या आहे, मेथीचे दाणे यामध्ये घ्यायचे आणि हे सगळं ना आपल्याला चांगलं भाजून घ्यायचं. लालसर कलर येईपर्यंत चांगलं भाजून घ्यायचं. त्यामध्ये तुम्हाला सांगते चण्याची डाळसुद्धा 1 चमचा घालायची आहे आणि तुरीची डाळ 1 चमचा घालायचा आहे. त्यानंतर ना सफेद उडदाची डाळसुद्धा 1 चमचा घालायचा आहे आणि हे सगळं भाजलं की मसाला वाटून घ्यायचा आहे. मसाला वाटून झालेला आहे. आता तडका डायरेक्ट तडका द्यायचा आहे, नंतर ना कोणताही तडका आपल्याला द्यायचा नाही. 2 मोठ्या पळ्या तेल घालायचं आहे, जिरी मोहरी घालायची आहे, मेथीचे दाणे आणि 2 बेडगी मिरची यामध्ये घालायचं आहे, कढीपत्ता घालायचा आहे आणि त्यामध्ये लाल तिखट पहिले 1 चमचा घालून घ्यायचा आहे. भाज्या घालायच्या, चांगलं हलवायचं. नंतर ना धने पावडर घालायची थोडीशी, परत लाल तिखट, हळद, हिंग घालायचं आहे आणि सांबर मसाला 2 चमचे घालून घ्यायचं आहे. मीठ घालायचं, पाणी घालून आपल्याला भाज्या शिजायला लावायचं. तोपर्यंत इथे मसाला गार झाला की मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं. तुम्हाला जितका बारीक वाटता येईल तेवढा पाणी घालून तुम्ही वाटून घ्यायचं. तर इथे तुम्ही बघू शकता छान कलर आलेला आहे. जो वाटून घेतलेला आहे मसाला तो आपल्याला यामध्ये घालून द्यायचा. घातला की परत हलवायचा, झाकण ठेवायचं, 5-10 मिनटं शिजून द्यायचे. डाळ इथे बघू शकता चांगली शिजली गेलेली. चमच्याने रवीने डाळ चांगली बारीक हटवून घ्यायची आणि नंतर आपल्याला यामध्ये डाळ घालून घ्यायची. परत बघायचं आहे मीठ लागलं तर मीठ तुम्ही इथे घालू शकता. एक उकळी येऊन द्यायची सांबारला आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला मोठा एक गुळाचा खडा घालायचा आणि चिंचेचा जो कोळ असतो ना तो 2 चमचे यामध्ये घालून घ्यायचा. किंवा तुमच्याकडे चिंच गुळाची चटणी असेल तर ती चटणी घातल्याच्या नंतरसुद्धा थोडासा गूळ घाला, कारण तेवढ्या चटणीवरती आंबट गोड होणार नाही. आता हे दोन्ही घालून घेतलेले. आता एक चांगली उकळी काढून घ्यायची. सांबर आपलं बनवून तयार झालेले. आता भाजी बनवून घेते. कांदा उभा आणि पातळ चिरायचा आहे. भरपूर लसूण आणि आलं ठेचून घ्यायचं आहे. हिरव्या मिरच्या चिरून घ्यायच्या आहे. कढीपत्ता जास्त घ्यायचा आहे. थोडेसे मेथीचे दाणे घ्यायचे, जिरी मोहरी घ्यायची आहे. कढीपत्ता भरपूर घ्या मात्र. पळीभर तेल घालायचे. जिरी मोहरी घातली की त्यामध्ये मेथीचे दाणे, ठेचलेला लसूण, आलं, हिरव्या मिरच्या घालून परतून घ्यायचा आहे. नंतर ना कढीपत्ता आणि कांदा घालायचा आहे. कांदा आता ही भाजी बनवताना साऊथ इंडियन लोक भाजी बनवताना कांदा अजिबात परतत नाही, फक्त तो मोकळा होईपर्यंत थोडासा शिजवून घेतात. नंतर ना त्यामध्ये हळद घाला, हिंग घाला, भरपूर कोथिंबीर घाला, चवीप्रमाणे मीठ घाला, 2 चमचे साखर घाला आणि आमचूर पावडर तुमच्याकडे असेल तर आमचूर पावडर घाला, नसेल तर अर्धा लिंबू पिळून घ्या. हे सगळं चांगलं हलवून घ्यायचं, गॅस बारीक करायचा, 5 मिनटं शिजवून द्यायचं आणि उकडलेले बटाटे आपल्याला यामध्ये घालून घ्यायचे आणि मॅचरने आपल्याला हे बटाट्याची भाजी बारीक करून घ्यायची. डोश्याची भाजी ना जरा अशी ओलसर असते, म्हणजे चिकट असते. बटाटा त्यामध्ये पूर्ण बारीक केलेला असतो या पद्धतीने, त्यामुळे जरासा मॅचरच्या साहाय्याने आपल्याला पूर्ण बटाटा असा बारीक करून घ्यायचा आहे आणि नंतर ना भाजी व्यवस्थित हलवून घेतली की झाकण ठेवायचं. 5 मिनटं चांगली वाफ देऊन घ्यायची. भाजीला चांगली वाफ देऊन घेतली की भाजीमध्ये मसाल्याचा तिखटपणा सगळा उतरतो. 5 मिनटानंतर ना परत थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेतलेली भाजी व्यवस्थित हलवून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता छान कलर आलेला आहे. आता इथे ना तुम्ही 2 बेडगी मिरच्यासुद्धा तडक्याला घालू शकता, तुम्ही फुटाण्याची डाळ, चण्याची डाळ घालू शकता तुम्हाला आवडत असेल तर. भाजी बनवून तयार झालेली चटणी बनवू.
इथे मी खोबरं ओलं घेतलेलं आहे, पाठीमागचा काळा भाग जो असतो तो काढून घेतलेला आहे. पुदिना आणि कोथिंबीर सम प्रमाणात घेतलेले, 2 चमचे फुटाण्याची डाळ घेतलेली, एक छोटी वाटी म्हणजे मूठभर शेंगदाणे गरम करून वरची साल काढून घ्यायची, 2-3 आल्याचे तुकडे, 2-3 हिरव्या मिरच्या, 2-3 लसूण पाकळ्या यामध्ये घातलेल्या आहे. त्यानंतर ना मीठ घालायचं आहे, साखर आपल्याला यामध्ये घालायची आहे, अर्धा लिंबू आपल्याला यामध्ये पिळून घ्यायचे, म्हणजे आंबट गोड तिखट अशी त्याची चव येते. पाणी घालायचं आहे आणि जितकी बारीक वाटता येईल तेवढी ही चटणी वाटून घ्यायची. आता थोडीशी ती पातळ करायची या पद्धतीने. बघू शकताय छान कलर आलेला आहे, व्यवस्थित बारीक झालेले. तडका देऊन घेणार आहे आपण. एका पातेल्यात आपल्याला चटणी काढून घ्यायची आणि तडका बनवायचा आहे. 2 पळ्या तेल आपल्याला यामध्ये घालायचं आहे. तेल गरम झालं की जिरी मोहरी घालायची. तडतडली चांगली की गॅस बंद करा, हिंग घाला, कढीपत्ता घाला, 2 बेडगी मिरच्या असेल तर त्या घाला, नसेल तर नाही घातल्या तरी चालेल. तडका घालून घ्या, चटणीवरती व्यवस्थित हलवून घ्या. चटणी बनवून तयार झालेली आहे. आता आपल्या डोशाबरोबर खायचे तर जे पदार्थ असतात ते तर आपले बनवून झाले. आता डायरेक्ट डोसा घ्यायचा आहे. पीठ आता परत एकदा थोडंसं हलवून घ्या. परत एकदा सांगते, पीठ जास्त हलवू नका, त्यातली जास्त हवा काढू नका, नाहीतर काय होतं मग डोसा कडक होतो, असा खुसखुशीत नाही पणा येत, त्याला कडकपणा येतो, असा ताटला जातो तो. पॅन गरम करा, तेल पॅनवरती पसरून घ्या आणि पॅन गरम केल्याच्या नंतर ना परत थोडासा पॅन थंड होऊन द्या. गरम गरम पॅनवरती जर तुम्ही डोशाचं पीठ टाकलं तर ते व्यवस्थित पसरलं जात नाही, प्लेन डोसा येत नाही आणि मग डोशाला असे बुडबुडे येतात, म्हणजे आप्प्यांसारखे येतात. आणि नंतर ना गॅस मोठा करा, चांगला भाजून घ्या. बघू शकता वरून तेल घाला किंवा बटर तुम्ही घालू शकता. मसाला डोसा तुम्ही या पद्धतीचा बनवू शकता. बघू शकता की ते प्लेन आलेलं आहे, कलर तुम्ही बघू शकता किती सुरेख आलेला आहे. असा कलर जर तुम्हाला डोशाला आणायचा असेल ना तर अजून एक टीप तुम्ही वापरू शकता. त्यामध्ये डोशाच्या पिठामध्ये ना 2 चमचे साखर घालायची किंवा दूध घालायचं किंवा बस एवढं घातलं तरी पुरेसं आहे. तुमचा डोसासुद्धा एकदम असा कलर मस्त येतोय. बघू शकता अगदी डोशाच्या गाडीवरती ज्या पद्धतीने डोसा बनवला जातो, मस्त क्रॅश आलेले आहे, कलर बघू शकता, मधलं बाइंडिंग तुम्ही बघू शकता डोशाचं खूप छान आलेलं आहे, अगदी व्यवस्थित भाजला गेलेला आहे, तरी असा कडक नाही, एकदम खुसखुशीत आहे. पटकन तोंडात टाकला की मऊ झाला पाहिजे असा. सांबर, चटणी आणि बटाट्याची भाजी अशा पद्धतीने आज आपण अगदी पूर्ण डोशाची थाळीच आपण इथे बनवून घेतलेली. रेसिपी आवडली लाईक शेअर नक्की करा.